बाई, डोकं तर एवढं दुखायला लागले. ही सासूबाई कुठे गेल्या काय माहिती. घरातली भांडी घासायची मला तर कोण आणून द्यायचं? ह्या बाईच्या पायात तर नुसती भिंगरी बांधल्या, कधी घरात बसत नाही, कधी यायची काय माहिती.
काय कुठे गेल्या बायका सगळ्या गल्लीतल्या? नवरात्र आल्या, टिपऱ्या खेळायला जायच्या त्या. एकटीच उड्या मारत बसू बाय. सगळ्या फुटाने कुठे जाते ते कोणास ठाऊक.
ओ सासूबाई,
काय गे?
मला तेवढी घरातली चार भांडी आणून द्या की, माझं डोकं लय दुखायला लागले, इथं बसल्या बसल्या घासून टाकते.
होय, जाऊन आण जाऊन घात जा की, माझं मला गुडघ्यानं होत नाही, भांडी आणून द्या.
ओ सासूबाई, इथं मिसरी लावत बसलायसा, जरा पाणी भरू लागा की, माझी एक तर तब्येत ठीक नाही.
काय ग तुझं सारखं किरकिर किरकिर लावलंय? माझं गुडघं सरळ आहे ते का सांग बघू. माझ्या गुडघ्याच्या वाट्या पाक गेल्या त्या जाळून. बरं झालं जा. वया बॅरल फुटते का काय? चला आज टिपऱ्याने खेळायचं, मस्तपैकी घासून घेतो.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ओ सासूबाई, मला लय चक्कर आल्यासारखं व्हायला लागले, मला जरा पाणी आणून द्या की.
होय होय, तिथनं इथं आली, जाऊन आत पिझ्झा घे जा. माझं गुडघं माहिती आहे ना तुला कसं आहे ते?
होय, बघितलं की तुमचं गुडघं टिपऱ्याच्या तालावर कशा उड्या मारत होता ना, चांगलंच बघितले. तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं गुडघं? आणि काय काम सांगितलं की माझ्या गुडघ्याच्या वाट्या बघ, माझ्या गुडघ्याच्या वाट्या बघ.
अगं ती ना जरा मी
काय जरा? आणि ते नव, गुडघ्याच्या वाट्या तुमच्या कुठल्या गाण्यावर नाचत होत्या?
हाय रे हाय.
जरा तरी लाज आहे का या बाईला?